सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनांना H S R P number plate लावणं बंधनकारक. केंद्रीय मोटार नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियमानुसार सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवणं बंधनकारक आहे. वाहन विक्रेत्यांकडून एक एप्रिल दोन हजार एकोणीस नंतर नोंदणी झालेल्या वाहनांना ही नंबर प्लेट बसवण्यात येते. मात्र एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना ही नंबर प्लेट सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार लावणं बंधनकारक केलंय. देशातील बहुतेक राज्यात जुन्या वाहनांना अशा प्रकारची नंबर प्लेट लावण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्र राज्यातील एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना एच एस आर पी लावण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवली होती. त्यानुसार उच्च अधिकार समितीनं तीन कंपन्यांचे दर अंतिम केले असून मान्य झालेल्या दरानुसार परिवहन आयुक्त कार्यालयानं कार्यारंभ आदेश जारी केलेत. नंबर प्लेट लावण्याचे काम सुरू आहे. महाराष्ट्र राज्यातील एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या वाहनांना एच एस आर पी लावण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवली होती. त्यानुसार उच्चाधिकार समितीनं तीन कंपन्यांचे दर अंतिम केले असून मान्य झालेल्या दरानुसार परिवहन आयुक्त कार्यालयानं कार्यारंभ आदेश जारी केले. राज्यात ठरवून दिलेले दर हे H S R P number plate व फिटमेंट चार्जेससह आहेत. तसेच काही राज्यातील दर फिटमेंटचा चार्जेस शिवाय. या दरांची माहिती एस I A M या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत, असं सहपरिवहन आयुक्त यांनी कळवलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.